परळी शहरातील पूरग्रस्तांसाठी पालकमंत्र्यांनी मदत जाहीर केली आहे, अशी माहिती तहसीलदार यांनी दिली आहे. तहसीलदार व्यंकटेश मुंडे यांनी आज शनिवार दिनांक सात जुलै रोजी दुपारी तीन वाजता पूरग्रस्तांसाठी मदत जाहीर होणार असल्याची माहिती दिली आहे. परळी वैजनाथ शहराच्या मागच्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सरस्वती नदीला आलेल्या पुरात पाचशे पन्नासपेक्षा अधिक कुटुंब बाधित होऊन त्यांच्या घरामध्ये पाणी शिरले होते. त्यांच्या संसार उपयोगी साहित्य, धान्य आदीचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठानच्या वतीने अपघातग्रस्त व सर्व पूरग्रस्त पे सर्वांपेक्षा अधिक कुटुंबांना प्रत्येक कुटुंब दहा हजार रुपयाची तातडीने आर्थिक मदत रविवारी धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात येणार आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या तातडीची आपत्ती निवारण निधीतून देखील प्रशासनाच्या वतीने प्रत्येकी बाधित कुटुंबाच्या नियमाप्रमाणे प्रत्येकी पाच हजार रुपये याप्रमाणे तातडीने मदत देखील धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत देण्यात येणार आहे, अशी माहिती तहसीलदार व्यंकटेश मुंडे यांनी दिली आहे. सरस्वती नदीला आलेल्या पुरानंतर धनंजय मुंडे यांनी या भागात प्रत्यक्ष जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या होत्या आणि त्यांना धीर दिला होता व दिलासा दिला होता. तसेच प्रशासनाला तात्काळ मदत करण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या होत्या.